आई शपथ, काम 25. बाबा बाबा बाबा, मच्छीची खैरात. हा तर बघू शकता पहिल्याच पट्ट्यामध्ये किती आलेला आहे. जोडा आहे इकडे, गोवा पापलेट आलेला आहे. हा आज नुसतं पापलेटांचं कामच काढलेलं आहे.
पापलेट आज खावाचे आज.
आज पापलेटच खावायची बर्थडेला.
वर नाही.
बारीक मच्छी सगळी सोडून घेऊया, फक्त मोठे मोठे ठेवूया.
जिताडे आणि इंग्लिश मासा घ्या, जिताडे आणि इंग्लिश मासा घ्या फक्त.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलोय मी मच्छी पकडायला पनवेलमध्ये. आणि हा मित्र आहे माझा आतिश म्हणून. तर आतिश, काय काय चालत आहे आपली मच्छी सांग तिकडे बघ.
आपल्या तळ्यात जिताडे आहे, कटला आहे, रोहू, मिरगल, शॅम्पलेस आणि फंटूस मासे.
तर तुम्हाला मच्छी पाहिजे असेल तर आतिशचा नंबर देतो मी, त्याला कॉल करू शकता तुम्ही. तर आता बघूया मच्छी काय काय त्यांनी कशी आम्ही पकडतो ती. तर बघू शकता मित्रांनो, जाल खेचायची सुरुवात केलेली आहे. आणि तिकडे मनोज पाकतोय आणि पागाला पण मच्छी भरपूर भेटते. बड्डे बाय मनोज आज यांच्यासोबत. तो बघा कसला काढलेला आहे. हा काम 25. तर बघू शकता आपला जाल आलेला आहे कडेला. आता थोड्याच वेळात मच्छी भरपूर भेटणार आहे. आणि फंटूस पण उडतात.
काय रे, रुक, थांब थांब, 2 मिनिटं. वर बाहेर, वर वर बाहेर, वर बाहेर, वर बाहेर, वर बाहेर, वर बाहेर, वर बाहेर तू, वर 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 बाहेर. असं असं काय नको, काय नको करू. थांब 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 थांब.
किती मोठा गेला.
वर नको, वर नको, वर नको.
वरची सैल सोड,
भाई वर पण नाही केला, वरचा वरच नाही भाई तुला.
वरची सैल ठेव.
सोड सोड सही सोड. खालचा वर बघतो का, वरचा वरच नाही मच्छी बाहेर.
तर बघू शकता मच्छी.
जवळ खाली जॉईंट कर, जॉईंट कर डायरेक्ट, जॉईंट कर, जॉईंट कर ना डायरेक्ट.
बाबा बाबा बाबा, मच्छीची खैरात.
खालची घे, खालची खालची वर, खालची वर, खालची वर. अरे अरे, असते असते, खालची वर असतो ना. वर खालची, वर खालची.
वर घालते.
उचलू काय?
हा का, तू उचल, उचल.
वर वर नको खालची, हा, हो, उतर.
हा, तिकडून बघ, खालचे मासा बघ, खालचे मासा बघ.
अरे बघ, अरे बघ, अरे बघ.
तिकडून तिकडून
अरे
तिकडून घे. त्या चिकन इकडं आहे मच्छी.
घे बाहेर चल.
मच्छी आहे.
ते पुढे पुढे पुढे. ये गे पुरं.
हो, पण पाण्यात घ्यावं, जिवंत राहतील. लय बारीक आहे ना, वाढला.
लय भारी वाढलाच नाही त्याला. नाही नाही नाही,
जिताडा जास्त झाला
मच्छी जास्त झाली.
तिकडून तिकडून लोक, तिकडून लोक, तिकडून लोक.
तर तिकडून मनोज वाढला झाली त्याची, खाना भेटलाच नाही त्याला.
बघू शकता किती मच्छी आहे. वरती घ्या तीस.
नको वरती, वरती का जाणार.
बघू शकता पहिल्याच
बघू शकता आता काय.
जोडा आलेला आहे मनोज, जोडा पापलेटीचा जोडा आलेला आहे गोवा पापलेट.
पट्ट्यामध्ये किती आलेला आहे. जोडा आहे इकडं, गोवा पापलेट आलेला. हा बाला बघ, आलाच नाही बघ. हा आम्हाला फसवलंच, पण बघ इथं कसले.
तीन आहेत, तीन आहेत गोवा पापलेट.
चांगली असे तळून धरायचं.
आता याच्यातून मोठी मोठी घेऊया. हा बर्थडे बाय मनोज.
गोवा पापलेट.
हो घे सिल्वर का, सिल्वर घे.
जिताडे सगळं घ्या.
हो
जिताडे सगळं.
जिताडा व्हावा लागतो जिताडा झाला.
तो या घे, शॅम्पलीच घेतो बघ तो. हा तो बघ.
हे सायप्रीस नाही, कटला आहे.
हा
Birthday boy.
वाटा कटलाय.
Birthday boy Manoj.
तुम्हाला आतिश चला, फोन आलाय.
तर बघू आता पागाला किती मच्छी भेटते आपल्याला.
हॅलो, अरे मच्छीवाले वाटतं.
येतो सांग मग.
हा येतोय, हा येतोय, येतोय.
हे बघा पाग भरून मच्छी, काम 25.
इथं वरती पाय
वरती आणि बारीक वरती
राहू दे, राहू दे, नाही जाणार, जाणार नाही.
ना कारच आहे ना.
ए, जाणार नाही.
ते तारे तारे कार नको नको.
तोंड बघा कशी आपलं, आपले सारखं तोंड असतं त्यांचा, दात पण आपले सारखा
तिकडे तिकडे.
बघू शकता मच्छी, गोवा पापलेट.
एकदम त्यांचं.
अरे इकडं काढ, इकडं काढ. असं कर. कर पलटी
दात बघू शकता कसले मोठे आहेत.
पलटी मार, पलटी मार त्याला.
चावला तर काम काढेल.
हा, त्याला अलग कर दिया, टाकी में रखा है पातुल.
अरे
माणसासारखं सेम माणसं,
हे बघा दात.
दादा याच्यात टाकू काय पापलेट पण?
सेम माणसासारखं.
हा टाक.
अजून एक भेटलेला आहे.
कुठलंही वाढतात फास्ट. एवढी साईज सोडली होती तरी दोन पाय तरी असे होते.
वरता वरता मग खेच, वरता मग खेच, मग वरती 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 मग.
मनोज का आज ऐकत नाही, नुसता काम 25.
तो खड्डा आहे ना तिथं.
पापलेट काम करणार पापलेट.
आज नुसतं पापलेटांचं कामच काढलेलं आहे.
पापलेट आज खावाचे आज.
आज पापलेटच खावायची बड्डेला.
गिरायक त्याला.
वरला.
तर पुन्हा जाल घेतला आहे. आता बघू यावेळेला किती मच्छी भेटते.
दुसरा राऊंड.
दुसरा राऊंड आहे.
आस्ते वर, आस्ते पाय दोन वर, पाय दोन वर.
तिथे समोर जिताडा होता एक.
इथं होता एक जिताडा आहे
हा, जिताडा होता एक.
अरे जिताडे कसले.
बारीक आहे.
पद्धतशीर आला.
चलो चलो चलो, आपो आपो आपो. आस्ते आस्ते वरा एकदम पाय घालतो सगळं यावं.
घे पाय घाल घे, पाय घाल घे.
थांबा, अटकलाय अटकलाय तो, आला आला. अटकलाय बघा.
आता ये नाही.
सोनू घे बाहेर.
ते पाय दिला ते.
सोनू पैर के नीचे से ले ले.
ये.
बघू शकता
हाथ में हाथ में हाथ में ले लो अभी.
पाय दिलेला आहे.
भरपूर मच्छी उड्या मारतात, हे वर येतात. स्वतः आशिष भोईर.
या आणलाय मी बाहेर.
अबे 5 बजे से इधर हे काय करतोय?
घे
नाही नाही अरे बघ जाल.
नाही नाही नाही, हे नाही.
सर्वात मोठा मजबूत मावरा आहे.
मजबूत असली.
आता पापलेटांचा मारा जास्त आहे.
धंदा खूप यार.
बघू शकता जल्लोष आहे फक्त पापलेटांचाच.
हेल्प पापलेट.
या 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 का जत्रा जत्रा, वाशीची जत्रा आलेली आहे सगळी.
जत्रा बघ, जत्रा कशी आहे. हे आख्यांचं
आके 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 दोन्ही पण.
आखीन नाही राहणार.
मग कशाने काय करतो?
मग काय करतो?
अजून नाही राहणार एवढी.
मग काय करतो? काढून तर घे तिकडे हाती देऊ.
काढून ठेवशील तर मरतील मग.
मग काय करतो, सोडवतो?
नाही सोडू नको, असंच ठेवा. आता आपल्या मच्छी पकडायची कसं गरज नाही.
संपला विषय, चला.
आता जिता जिताडा काढा, इंग्लिश मसा काढा फक्त. आणि बारीक सगळं सोडून द्या.
ड्रम मध्ये टाक ना तुझं.
नाही मरल मध्ये सगळा.
तर बारीक मच्छी सगळी सोडून घेऊया, फक्त मोठे मोठे ठेवूया.
जिताडे आणि इंग्लिश मसा घ्या, जिताडे आणि इंग्लिश मसा घ्या फक्त. एवढं तर सोडू ना.
सोड.
हा
जाऊ दे जाऊ दे, तेवढा नको.
हा ना. का जो
ना ना, बस झाला. रस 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 रास आहे.
काय ते
रास.
नाही. तुम्ही या पण रव काय बोलतो तुला?
कस्टमर मच्छी न्यायला डायरेक्ट जागेवर आलेले आहेत. स्वतः मनोज भोईर.
पापलेट घेऊन.
आपल्या तिकडे कर. हा वाजव जा टुनटुन्या. किती किलो बसतोय बघतो एक.
1.5 किलो एक बस.
नाही जास्त.
एक मासा 1.5 किलोच्या वर बसतोय. अजून आहे तिकडे जाल्यामध्ये. 20 किलो यांनीच नेली मच्छी सगळी. तरी अजून 30 किलो काढायची आहे आम्हाला. आमचा आशिष भोईर वाट बघतोय कधी येतोय गिराक आणि आम्ही कधी उतरतो मच्छी पकडायला.
सिल्वर नाही. नाही नाही, सिल्वर मध्ये.
अरे रे.
A few moments later.
तर मित्रांनो, मच्छी पकडून झाली आमची, आता चाललो आम्ही घरी. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.